विश्रांतीनंतर ए I N न्यूजमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. बजाजनगरातील सिद्धिविनायक मंदिर परिसरात मंगळवारी नेत्र तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं. अनेक नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला. बजाजनगरातील सिद्धिविनायक गणपती मंदिर परिसरात मंगळवारी कैलासवासी जगन्नाथ भोंडवे यांच्या स्मरणार्थ मोफत नेत्र तपासणी शिबिर आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी वाळूज परिसरातील अनेक नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला. या शिबिरात वाळूज परिसरातील दोनशे पंचवीस रुग्णांनी नेत्र तपासणी केली. यावेळी काबरा हॉस्पिटलच्या डॉक्टर निलिमा अभ्यंकर, मिर्झा बेग, सय्यद आसिफ जलानी, बॉबी जगदने यांनी रुग्णांची तपासणी करून त्यांना पुढील उपचारासाठी योग्य सल्ला दिला. हे शिबिर यशस्वी होण्यासाठी doctor Govind Vaidya, doctor M D Sankpal, Hanuman Bhondov आदींनी परिश्रम घेतले.
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया. वेगवेगळ्या गणेश मंडळाचे वेगवेगळे देखावे
आपल्या गणेश मंडळाचे देखावे दाखवा.
आता ए I news चॅनलवर.
संपर्क करा चौऱ्याण्णव तेवीस चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस एकोणपन्नास.